मी माणिक केंद्रे, माझं यूट्यूब चॅनल KENDRE INFORMATION. आपण आज पाहणार आहोत, कोणाला तरी गमावल्यानंतर universe आपल्यालाच आपल्यासमोर उभं करतं. तर ते कसं, कधी एखादी व्यक्ती इतकी जवळची वाटते की तिचं जाणं म्हणजे आयुष्य थांबल्यासारखं वाटतं. पण universe काही गोष्टी जबरदस्तीने घडवतं, जेणेकरून तू शेवटी तुझ्या स्वतःकडे परत येशील. कधी प्रेम हरवतं, कधी विश्वास तुटतो, कधी आपली ओळखच रा हरवते. मग हळूहळू शांतपणे पण तू पुन्हा स्वतःला गोळा करायला लागतोस, तुझ्या हा आत खोलवर डोकावतोस आणि तिथे तुला एक नवा तू सापडतोस, थोडा मजबूत, थोडा समजूतदार आणि पूर्वीपेक्षा खूप जास्त प्रगल्भ. कोणीतरी गेल्याने झालेली पोकळीत universe आपलं खरे स्वरूप भरतं. Self awareness, self respect and self love. कधी कधी गमावणं म्हणजे हरवणं नसतं, ते स्वतःला भेटण्याची सुरुवात असते. तू कुणासाठी हरवलास हे विसर, तू आता स्वतःसाठी सापडलास. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.